नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हे नागपूर, जात आहे लाल तूर. आवक आलेली आहे चार हजार दोनशे तेवीस तेवीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे दोन, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अंमळनेर. आवक आलेले एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सातशे, हे कमाल दर आहे सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले आहे चार हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकोणपन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे चोवीस रुपये. या पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले दोन हजार पासष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये.